बुद्धी, दृष्टिकोन, अखंड कष्ट करण्याचे सामर्थ्य, परस्पराविरोधी विचारप्रणाली समजून घेण्याची हातोटी या गुणांचा वारसाही त्यांनी पित्याकडून मिळवला. त्यासाठी आपल्या ध्येयाबरोबर निष्ठा आणि मानसिक धैर्य.
शेजारची मुलं आणि मुली चाऱ्या करायला लागल्या. तो बोलला, कसल्या पुस्तक सांगितलं तेव्हा.
मी एका विद्यार्थ्याबरोबर भांडण केलं होतं. खरं तर ही माझी चूकच झाली. मग ही चूक केल्यानंतर माझ्या मनात भीती होती की आता आमचे सर येतील, म्हणजेच कुपेकर सर येतील आणि मला मारतील. पण असं काही झालं नाही. उलट सर माझ्या जवळ आले आणि माझ्या हातात एक पुस्तक दिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं A P J Abdul Kalam. आणि मला सर म्हटले की हे पुस्तक वाच आणि त्याचा सारांश लिहून मला दे. मग मी ते पुस्तक वाचलं आणि तो सारांश लिहिला. त्यानंतर मला असं वाटलं की खरंच आज विद्यार्थी तर चूक करत राहणारच, कारण ती लहान मुले आहेत. परंतु त्यांना शिक्षा न देता जर आपण त्यांच्या हातात असंच एक पुस्तक दिलं तर त्यांच्या मनावर चांगला संस्कार सुद्धा घडू शकतो. आणि मला हा सरांचा उपक्रम खूप आवडला. खरं तर प्रत्येक शिक्षकाने असाच उपक्रम आपल्या हाती घ्यायला.
सरांच्या या नवोपक्रमाचं खूप कौतुक करावंसं वाटतं. या नवोपक्रमामुळे आपल्या विद्यालयातील मुलांना एक छान छान वेगवेगळी व्यक्तिचरित्र जी आपण आत्तापर्यंत आपल्या वाचनात आलेली नाहीत अशी पुस्तकं सरांच्या या पण पनिशमेंटमुळं मुलांना वाचनास मिळत आहेत. सरांनी त्यामुळे ह्या नवोपक्रमाचं खरंच खूप कौतुक आहे आणि त्यासाठी सरांना शुभेच्छा.
क्रीडा शिक्षक N A Kupekar sir यांचा उपक्रम हाती घेतलेला आहे की विद्यार्थ्याला पनिशमेंट देण्याऐवजी त्याला एखादं व्यक्तिचरित्र वाचायला दिलं तर त्याच्या ज्ञानात भार भर पडेल.